शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या घरच्या खोडवा ऊसामध्ये आलेलो आहेत. या ऊसासाठी आज आपण दुसरं पाणी चालू करतोय. तर हा ऊस हार्वेस्टरनं तुटलेला आहे, पाहू शकता. पाचट अजून जशीच्या तशी आहे. पहिल्या पाण्यामध्ये हा जो फुटवा दिसतोय तुम्हाला, म्हणजे फूट आज बऱ्याच शेतकऱ्यांची अशी ओरड आहे की अतिथंडीमुळं म्हणा किंवा आणखी काही बुरशीमुळं म्हणा किंवा आणखी काही कारणामुळं खोडवा फुटत नाही आहे. त्यासाठी आपण पहिल्याच पाण्याला आपलं नियोजन केलं होतं. त्यामध्ये आपण ग्रीन प्लॅनेटचे पॉवर प्लांट प्रीमियम आणि ग्रीन प्लॅनेटचेच पॉवर प्लांट ST याचा वापर आपण केलेला आहे. त्यासोबत आपण 2 किलो गूळ, 2 लिटर ताक अशा पद्धतीनं प्रीमियम एक दिवस भिजत ठेवून नंतर स्प्रिंकलरद्वारे यामध्ये आपण सोडलेलं आहे. गेल्या पाण्याला आपण कंटिन्यू 8 तास पाणी चालवलेलं आहे आणि शेवटी पाणी बंद बंद करत असताना प्रीमियम आणि ST यात सोडलेलं आहे. बघू शकता आपण शेतकरी मित्रांनो, आपल्या खोडव्यानं कशा पद्धतीनं फूट काढलेली आहे. याला आपण गेले 15 ते 20 दिवसापूर्वी पहिलं पाणी दिलं होतं. हार्वेस्टरनं कटिंग झाल्यामुळं अतिशय व्यवस्थितपणे हा फुटवा निघत आहे, आपण बघू शकताय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाचट आपण ॲज it is ठेवलेली आहे. आज आपण दुसरं पाणी या खोडवा पिकाला जोडतोय. त्यामध्ये आपण ग्रीन प्लॅनेटचे रूट गार्ड सोबतच झिंक सल्फेट 33%मधलं ग्रीन प्लॅनेटचेच प्रोडक्ट आहे, ते या पाण्याला या स्प्रिंकलरद्वारे आपण सोडणार आहेत. बरेच शेतकरी बांधव आपले पाचट पेटवून देतात, त्यांना माझं एक सांगणं आहे की हा जो पाला आहे, जो पोटॅश, ज्याचं खरं नाव पालाश आहे, जो पाल्याचा अंश अशा पद्धतीनं आपल्या पिकासाठी खूप गरजेचा मुख्य अन्नघटक आहे. त्यासाठी आपण ही पाचट न जाळता त्याचं जर योग्य सुनियोजन केलं आणि पाचट व्यवस्थितपणे जर कुजवलं तर हा अतिशय चांगल्या प्रकारचा खत आपल्या ऊस पिकासाठी लागू होऊ शकतो. आणि सोबतच एक एकरमध्ये सर्वसाधारणपणे एक 4 ते 6 टन पाचट निघत असते. याचा अर्थ 4 ते 6 टन आपलं जे खत आहे ते आपण दरवर्षी असंच पेटवून देतो. त्यांना दुसरा दुष्परिणाम असा होतो की जो सेंद्रिय कर्ब आहे त्यामध्ये जी जीवसृष्टी आहे अतिशय आगीच्या धगीमुळं ती जीवसृष्टी पण नाहीशी होते. सोबतच जीवाणूंच्या क्रिया मंदावतात. आणि आपला तिसरा फायदामध्ये महत्त्वाचा तण व्यवस्थापन. पाचट अशा पद्धतीनं सर्व शेतावर पडली असता त्याच्या धगीमुळं कुठलेही तण आपल्या शेतामध्ये येत नाही. सोबतच तण व्यवस्थापन अतिशय व्यवस्थित पद्धतीने होते. त्यासाठी सर्व शेतकरी मित्रांना माझी विनंती आहे की आपण पाचट न जाळता त्याची कुटी करावी व्यवस्थित पद्धतीने आणि आपल्या खोडवा पिकामध्ये पाचट कुजवण्यासाठी ग्रीन प्लॅनेटचे पॉवर प्लांट प्रीमियम जरूर वापरावे आणि अनुभव घ्यावा. धन्यवाद.